मित्र हो, गरिबांचे वाली छत्रपती शाहूराजे यांच्याविषयी एक वास्तव कथा मी सांगणार आहे. छत्रपती शाहू महाराज शरीर बांध्याने भक्कम होते, तसे त्यांचे अंतःकरणही विशाल होते. वरकरणी कठोर वाटणारे महाराज मनाने फार कोमल होते. पहाडासारख्या शरीराच्या या पुरुषश्रेष्ठाच्या हृदयात ममतेचा झरा खळाळत होता. म्हणूनच त्यांना माणसातील राजापेक्षा राजातील माणूस हे बिरुद शोभत होते. महाराजांच्या पदरी आनंदा हा टिळेकरी होता. कामात अत्यंत चोख, पण परिस्थितीने पूर्ण गांजलेला. राजावर परमेश्वरा एवढी भक्ती करणारा हा भोळा जीव. याचे काम म्हणजे महाराजांचे स्नान झाले की त्यांच्या भव्य कपाळावर केशरी टिळा रेखायचा. केशर त्याला रोज अर्धा तोळा या प्रमाणात मिळत असे. चांदीच्या वाटीत हे केशर खलून महाराजांच्या भव्य ललाटी रेखले की त्याला आपला दिवस कृतार्थ झाला असे वाटे. टिळा रेखताना जणू विठ्ठलाच्या कपाळी आपण टिळा रेखतो एवढा आनंद त्याला होई. परिस्थिती माणसाला काही प्रसंगी गुन्हे करायला भाग पडते. मग तो माणूस मूळचा कितीही भला असो. आनंदाला पगार 2 रुपये, घरी म्हातारे आईवडील, तरणीताठी बायको आणि लहान 2 मुले, म्हणजे खाणारे तोंडे 6, त्यात आईवडील वृद्ध म्हणून त्यांचे दुखणे खुपणे आणि मुले लहान म्हणून त्यांचे हट्ट. आनंदा परिस्थितीपुढे अक्षरशः मेटाकुटीला आला होता. पण करणार काय, नाईलाज होता. यातून आनंदाने एक तोडगा काढला. मार्ग थोडा वाकडा होता, पण गाडी तर चालायला हवी. त्याने काढलेली सोय अशी होती की सकाळी स्नानानंतर चांदीच्या वाटीत केशर खलायचे, टिळा लावायचा आणि वाटीतील उरलेले केशर तसे सुकत ठेवायचे. दुसऱ्या दिवशी त्याच वाटीत थोडे पाणी घालून परत तेच केशर लावायचे आणि टिळा लावायचा. म्हणजे अर्धा तोळा केशर साधारण एक आठवडा पुरवायचे आणि उरलेले ओळखीच्या वाण्याला विकून आपल्या फाटक्या संसाराला ठेगा लावायचे. वृत्तीने चोख असून ही परिस्थिती पुढे त्याला पड खावी लागत होती. रोज त्याचे मन त्याला खाई, पण करणार काय, त्याचा अगदी नाईलाज होई. समाजात असे काही सुज्ञ असतात जे दुसऱ्याच्या वर्मावर बोट ठेवायला टपलेलेच असतात. दुसऱ्याच्या उघड्या व्रणावर टोच मारायला टपलेले कावळेच जणू. कोणाचे नोंद दिसते आणि आपण ते केव्हा जाहीर करतो याची ते जणू वाटच पाहत असतात. महाराजांच्या पदरी बबनराव नावाचे एक कारभारी होते. त्यांच्या लक्षात आनंदाची लबाडी आली. त्यांनी लागलीच आपल्या अधिकारात आनंदाची उच्चलबांगडी केली. जणू महाराजांच्या येण्या देण्याची सारी जबाबदारी बबनरावांच्या शिरावर होती. बिचारा आनंदा भांबावला. दुःखी अंतःकरणाने तो महाराजांच्याकडे आला. प्रामाणिकपणे आपली चूक कबूल केली. महाराजांच्या पायावर डोके ठेवून माफी मागितली आणि महाराजांचे पाय आपल्या अश्रूने धुवून काढले. परत अशी चूक होणार नाही याची ग्वाही दिली. महाराजांच्या ध्यानी सारी गोष्ट आली. मायेचा महामेरू गहिवरला. काहीही शिक्षा न करता दुसऱ्या दिवसापासून पूर्ववत कामावर येण्याचा आदेश दिला. रडवेल्या चेहऱ्याने आलेला आनंदा हसतमुखाने परत गेला. महाराजांनी आनंदाच्या घरची परिस्थिती कशी आहे याची कसून चौकशी केली.
एवढे करून स्वस्थ बसतील तर ते महाराज कसले? चुकलेल्यांना धडा शिकवायचा हा त्यांचा शिरस्ता. त्यांनी बबनरावांची चौकशी केली. बबनरावांना पगार रुपये 80, घरी माणसे 4. महाराजांनी बबनरावांचा पगार स्थगित करण्याचा आदेश दिला. 1 महिना, 2 महिने, 4 महिने गेले. बबनराव घाईला आले. हुजूर आज्ञेने पगार रोखला आहे हे कळताच ते महाराजांच्याकडे गेले. महाराजांच्याकडे हजर झाले. मुजरा करून म्हणावे, माझा पगार रोखला आहे हुजूर, काही चुकी झाली काय, असे नम्रपणे विचारले. महाराज हसत म्हणाले, तुम्हाला पगार किती, घरी माणसे किती, मिळवते किती? त्याच्याच तोंडून सत्यस्थिती वदल्यावर महाराज गंभीरपणे म्हणाले, आनंदाच्या घरी 18 विश्व दारिद्र्य, खाणारे तोंडे 6, पगार रुपये 2, तोही तुम्ही बंद केला, त्या बिचारानं जाऊ कुठं? बबनरावांच्या लक्षात स्वतःची चूक आली हे पाहून महाराज म्हणाले, अहो महाराजांच्या घरचं नाही खायचं तर आमच्या आश्रित खातील कोणाच्या घरचं? एवढ्याशा चुकीसाठी त्याला तुम्ही त्याच्या नोकरीवरून कमी केलं. पैशाची चणचण झाल्यावर काय होतं आलं ना ध्यानात? जा परत, मनाचा असा कोतेपणा दाखवू नका. मला माझी प्रजा चांगली ओळखते आणि मीही त्यांना ओळखतो. तेव्हा परत असे लुडबुड केली तर पगार कायमचा बंद करून टाकीन, समजलं? बिचारे बबनराव चिमणीगत तोंड करून आणि मान खाली घालून महाराजांच्या पुढून निघून गेले. परत म्हणून त्यांनी असा प्रमाद कधी केला नाही. महाराजांनी त्या महिन्यापासून आनंदाचा पगार 5 रुपये केला आणि रोज 1 तोळा केशर देण्याचा आदेश दिला. असे होते गरिबांचे वाली छत्रपती शाहू राजे. धन्य धन्य ते आपले राजे. धन्यवाद.